आता आम्ही चालू र पुण्याला. आम्ही बघा आमचे दाजी, दाजी बघा, दाजी दाजीला ओळख. मीनाक्षीचे दोन शब्द ऐका.
माझं काय दोन शब्द ऐकू आता.
हेच ते दोन शब्द होते. इंजेक्शन कोणाला द्यायचं आता? स्वीटीला. नमस्कार मित्रांनो, आज हा आमचा गावाकडला लास्टचा ब्लॉग आहे, कारण की बघू शकताय आम्ही सगळे आता म्हणजे पुण्याला जाणार आहे. ताई आणि मी आणि भाऊ बोट्याच्या घरी जाणार आहेत. आणि बघू शकताय की स्वीटी कशी बसली तिच्या मोठ्या पप्पांकडं. आणि आमचा नवरदेव आहे, प्लीज कुणाकडे नवरे असेल तर सांगा. आम्ही मागच्या पण ब्लॉगला कव्हर केलं होतं. आणि ही ताई साहेब आमची, दाजी बघा आमचे दाजी, दाजी बघा, दाजी दाजींना ओळखते ना. आता आम्ही चालू र पुण्याला. आम्हाला आता मोकार वडापाव खायचा. आम्ही नुसतं आल्यापासून नुसतं वडापाव, मिसळपाव आजच खातो. आणि बघा माय बाशी, बाशी इकडे काय काळी दिसत का? मा चष्मा घातल्यामुळे काळा दिसतो. चला मित्रांनो, हा फ्लू तुम्हाला मी हा लास्ट पर्यंत हा ब्लॉग दाखवतो मित्रांनो. आता आम्ही जाणार बोटे गावामध्ये. आणि मीनाक्षीचे दोन शब्द ऐका.
माझं काय दोन शब्द ऐकू आता.
हेच ते दोन शब्द होते.
गावाकडे बेली माती वेड लावून केली मनाला, गंध तिचा घेतला जणू तिने वेड लावला. पावसाच्या सरीने धरणाच्या गंधाने मनात घर केलं गावाच्या मातीने. वाऱ्याच्या गंधात शेताच्या ओसरीत पिकलेल्या धान्यांच्या गंधात हरवलेले मन. गावाच्या गल्ल्यामध्ये खेळलेल्या आठवणीमध्ये मातीच्या गंधात हरवले मनाचं घर. गावाकडली माती वेड लावून केली मनाला, गंध तिचा घेतला जणू तिने वेड लावला. पावसाच्या सरीने धरणाच्या गंधाने मनात घर केलं गावाच्या मातीने. रात्रीच्या शांततेत चंद्र.
प्रकाशात गावाच्या.
फायनली मित्रांनो, आम्ही मित्राच्या इथे वडापाव खाण्यासाठी थांबलो होतो आणि सर्व जणांना वडापाव खायचा होता, कारण की खूप दिवस झाला होता की आम्ही गावाकडला वडापाव खाल्ला नव्हता. खूप फेमस वडापाव होता, त्यामुळे स्वीटी वगैरे, मीनाक्षी वगैरे सर्वजण खूप खुश होते, कारण की आम्हाला आज फायनली आम्ही आज तीन ते चार महिन्यानंतर गावाकडला वडापाव खाणार होतो. सर्वांना वडापाव दिला आणि मस्त वडापाव एन्जॉय केला. तुम्ही पण कधी आला बोटा गावाला तर नक्की वडापाव एन्जॉय करा.
गावाकडे बेली माती वेड लावून केली मनाला, गंध तिचा घेतला.
फायनली सर्वांचे वडापाव खाऊन झाले. आता बघतो तर काय स्वीटी सर्वांच्या प्लेट एकत्र करून मस्तपैकी टेबलवरती ठेवून दिल्या. त्यानंतर आम्ही थेट पोहोचलो आवारे डॉक्टरांकडे, कारण स्वीटीची दिदी आजारी पडली होती. स्वीटी कुणाला इंजेक्शन देणार आहे आता? हा, मोठ्याने बोल ना, कोणाला द्यायचंय? नाही, तुला द्यायचंय. नाही रे, आता आलं की मी डॉक्टरला म्हणणार आहे स्वीटीला इंजेक्शन द्या म्हणून. अगं मार ग. हं? आमची दीदी आजारी पडली. कोण आजारी आहे? दीदी. हां, इंजेक्शन कोणाला द्यायचं आता? स्वीटीला.
अंडी वर आलते.
या बघा, आमचे कोंबडे बाळातीन झाली आहे.
काय आता टिचरले कोल्लीची पिल्ला निघते.
अयो, हात लावल्यावर घेईन ना ती.
नाही उलट सध्या याचा निघेल आता रातच निघल.
हा मग निघू दे ना, ठेव ना ते.
ये बघ,
हे बीबी झाले ते.
ये बेबी, हात लाव बरं.
पकड बरं.
ये
पकड ना हे रे, किती भारी काळा काळा. धर हात करा, ते नाही चावत बघ.
घे ना.
हम्म नको बाबा, कवाय हातात
हा, अजून त्याने काय खाल्लं हागायला ते आताशी निघले आणि ते ठेवायचे कुठं?
झाली बा पिल्ला मोकार दिसत नाही. ठेवायचे कुठे?
बरं तुम्ही काढा.
फायनली सगळ्यांना भेटून आता निघण्याची वेळ झाली होती, त्यामुळे स्वीटूने तिच्या मोठ्या मम्मीला पा दिला. आणि इथे बघू शकता आमचे बाबा आणि आजी आहेत, म्हणजे ते बसलेले होते. आता त्यांना पण एकदा स्वीटूने बाय बाय केला सर्वांना आणि म्हटलं निघूया आता, कारण की आम्हाला खूप उशीर झाला होता, कारण की इथेच आम्हाला जवळजवळ साडेपाच तर होऊन गेले होते. त्यामुळे लास्टला सर्वांना बाय बाय केला आणि निघालो आता आम्ही पुण्याच्या दिशेने.
गावाकडे बेली माती वेड लावून केली मनाला, गंध तिचा घेतला, जणू तिने वेड लावला. पावसाच्या सरीनी, धरणाच्या गंधानी, मनात घर केलं गावाच्या मातीने.